खायची पाईपलाईन काढली की सापडणार रे देवा. अरे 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 अरे, शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेऊन चूक झाली राव. बाप रे, आईला बायको कधी म्हणणार नाही पाणी आणू का काय त्याच्या. साधू संतांनी म्हणलेले संसार दुःख मुळ चौखड इंगळ. अरे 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 अरे, अटक यायचा टाइम झाला हो. हा बायकोला बी काय समजाय पाहिजे ना का नवरा सकाळपासून गेलेला आहे वावरात. हा न्याहारी देऊन गेली तेवढी फक्त आणि झकमारी ती ती तिकडं. नाही नाही, आता आहे ना काहीतरी निर्णय घ्यावा लागेल गाड्या.
काय हो, थकले का काय?
हा का?
थकले लगे?
नाही नाही, थकलो का असं?
मग अहो त्यो
मी तरुण पोरगा आहे अजून तुला दिसतो.
ते सख्या पाहा ना कसं काम करतो दाना दाना.
हा का?
तुमच्याच व्हायचं आहे ना तो ते झाकण झुल्या.
अरे झाकण झुल्या मटण खातो, दारू पितो बकुळा. मी सांग, मी निर्व्यसनी माणूस आहे, मला तवाच दम लागतो ना.
बदाम खा, काजू खा, मग पण काम करा, आपले काम कोण करणार आहे?
हा का? कधी? नाही नाही नाही, तू मला बदाम घाल नाही तर काजू घाल.
हा
माझी आहे ना पूर्ण हिंमत हादरली आता.
म्हणजे
ह्या बाई, ही करोडो रुपयाची जमीन आहे आपली.
मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे मग इकायचं नाव नाही काढीत, लक्ष्मी आहे आपलीवाली, मग अशी डचकती का म्हणून?
हा मग हा मला वाटलं का आता काय गिऱ्हाईक पाहते का?
ह्या बाय, आपल्या गावामध्ये पाचशे रुपये रोज आहे ना, तर तू सहाशे रुपये दे.
हा
एखादा जवान गडी पाय का जो कचाकच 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 बारे देईल.
जेवण गडी कसं कसं काम करीन तुम्हाला तरी पटत का?
हा या बाई, हे पावड कचाकच काम करील. काय?
आपली शानी सुरती पोरगी हा आणि जेवण गडी पाहायचं काय साठी पाहायचं तू?
हा हा, आयला तो पोट तो पोटात असं पाप का म्हणून येतं का?
सगळ्या जगात तेच चालू आहे.
काय?
हे असं उलट सुलट.
अरे आपल्या पुरी जवानपुरीचं मग आता तिला तिचं खाणं पिणं बंद करते का? जवान झाली बिचारी, तिचं वाला दोनाचे चार करून देऊ आपण.
मग गडी ना घरा लोक नकोच, आपल्याला गडीच नाही ठेवायचं. तुम्हाला काय नाही झालं कसं काम करते तुम्ही अजून?
नाही नाही नाही, मग गडीला काय घरी बोलितो का मी येडप?
हा
त्याला वावरामध्ये त्यांनी कचाकच पाणी भरलं पाहिजे. आता या साहेबांचं लीक बाला सापडाना, खड्डा करून थकलो मी.
अहो गडी मला सांगा, ती शिरप्याची गडी कसं तिची पोरगी घेऊन पळाला होता, हाय का तुमच्या डोक्यात? हा मग आणि ते बाब्यानं गडी ठेवला होता त्यो तो बी असाच निघला.
सगळं माहिती, सगळं माहिती. मी आहे ना, तू मला शहाणपणा शिकू नको, मी रोज पेपर वाचितो.
तुम्ही पेपर वाचिता पण मी आजूबाजूच्या घडामोडी सांगू राहिले तुम्हाला.
मग आजूबाजूच्या घडामोडीच पेपरात येत्या ना.
तुम्ही ना डोक्यात नाही राहिले. पण मी तुम्हाला काय होतं काम करायला?
नाही का?
पाणी भरता येत नाही का
नाही भाऊ, नाही, माझी हिंमत हादरली. तू गडी ठेव का जो कचाकच बारे देईल. हा आणि पाचशे.
तुम्हाला? काय ना गडी कसा कचा कच काम करतो मग. हा ती इकडे नाही पाणी भरायचं, दुसरीकडे पाणी भरेन मग कळन तुम्हाला.
ए मला सांग ना, तुला नवरा प्यारा आहे का हे जमीन प्यारी आहे?
जमीन नाही मालकच तुम्हीच प्यारे, पण मग आपलं आपलं दुसऱ्याच्या हातात द्यायचं म्हणजे तुम्हाला पटतं का?
आणि मग
हा
अरे मग आता करते काय? हे बघ, मला आता बस आपण ट्रॅक्टर घेतलं दहा लाखाचं मशीन आहे, पण ते ट्रॅक्टर चालवतो सुद्धा मग अंगाचा थरक होतो ना.
बाप्पा हा आई लय तमाशा झाला बाई, मला तर पैसे घालून तमाशा.
मग आता आणखी तमाशा करायचा आहे का? जा आला डबल अटॅक मला. मग आता मागच्या वर्षी अटॅक आला. हा, मला डॉक्टरने काय सांगितले?
मग आता तुम्ही एक काम करा, तुमचं ऐकून ओळखीचं गडी पण चांगला पहा बाई, का तिची पापी नजर नको.
तूच पाय आता तिची काय नजर तपासून पाहते का? त्या बाय आपल्या पुरीचं आणि त्याचं कॉन्टॅक्ट होणार नाही, भेट होणार नाही, त्याला घरी बोलवायचं नाही.
हा
त्याची सगळी सेवा आहे ना मी करील. मी मस्तपैकी मोटरसायकल त्याचा डब्बा घेऊन येत जाईल, त्याला पैसे देईल.
हा वावरातच.
तो जर म्हणला काका मला दारू पाच तर दारू पाजील.
हा
आणि कशाला मुलीबद्दल तुम्हीच कर नाही का तिराव.
मग तच कर मग. हाय कोणी ओळखीचं पहा बरं.
पाहतो ना मी आता फोन करू का?
हा पा ते झाकण झुला लावा.
हा, झाकण झुल्याच्या मार्फतच, झाकरण झाकण झुल्याने आतापर्यंत दोन तीन गडी त्या शिरप्याला पाहून दिले.
हा का?
बाबुरावच्या मळ्यात दोन गडी आहे ना, ते बी त्या झाकण झुल्यानेच पाहिले.
हा बरं पहा बरं मग.
आणि त्यांना मी फोन करतो. हा हा बरं, आता पगार बिगार मग माझ्या मताने ठरवतो मी त्याला.
हा पहा बरं फोन लाव. हं.
पाहतो ना.
लाव फोन लाव. लईच गडी ठेवायची ना, हाऊसच होऊन द्या तुमची.
हॅलो, हा बकुळाचा नवरा बोलतो मी. अहो एक काम असं करायचंय, तुम्ही त्या शिरप्याला दोन गडी पाहून दिले ना. हा तसं आहे ना, मला बी एखादा जवान गडी पाहून द्या गड्या, का जो कचाकच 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 पाणी भरील, पैशाचा काही हे नाहीये.
अहो जेवण नको आपल्या म्हातारा चालेल पण चांगला पा.
अरे हा ना चांगला, हा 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 ह्या बाय पाचशे रुपये रोज आहे ना, तर मी सहाशे रुपये देईल त्याला, पण एकदम जवान गडी पाहिजे. हा ठीक आहे, मग मला कळवा फोनवरून. हा अरे हा ना, सहाशे रुपये रोज देईल मी त्याला. ठीक आहे ठीक आहे.
महिना ठरवून घेऊ आपण.
हा खाणं पिणं बी माझ्याकडे, मी खाणं पिणं बी आहे ना, माझी मंडळी आता मी बकुळाला विचारलं ना तर ती डबा करून द्या जाईल त्याचावाला गरम गरम, आणि डबा घेऊन यायचं काम मी मळ्यामध्ये करेल.
हा
एवढंच काम आता माझ्याकडून होणार आहे भाऊ. ठीक आहे ठीक आहे. अरे करतो काय, आपला जीव एका दिवशी गेला भसकून निघून. हा आणि ते पाठवून मग.
दे पाठवून मग घरी पाठ. हा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो हो सहाशे रुपये रोज देईल म्हणजे जे खाऊन पिऊन सहाशे.
हा
हा ठीक आहे, करतो बंद मग. ओके.
काय म्हणला तू? भेटला म्हण ना?
भेटलं म्हणे, पण सहाशे रुपये रोज म्हणलं देईल म्हटलं, आहे की नाही?
जाऊ द्या ब तुमच्या तुमचं काम तर वाचन ना.
हा आता तू फक्त स्वयंपाक पाणी करायचा, चटकदार करायचा चांगला, मला बी त्याला बी.
हा जेवण बिवण करू आणि परत ते झाकण तुला येईन घेऊन त्याला.
हा हा चल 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 चल.
चला घरी.
अहो दम लागतो म्हातारपण आपलं वाला आहे ना, जगू दहा वीस वर्ष तर आनंदाने जगू मस्त पैकी.
आता पाहिलं ना बाई गडी कवर चालत आहे.
हा तिकटपणा नाही करायचा.
कोण येत काही नाही, प्रोजेक्ट करायचं मला याचं पानाचं. इथूनच पानं न्याव काय तोडू का इथंच करा बस.
ए, पोरी चाल घरी जेवायला.
अ बाबडी चल.
हा आम्हाला प्रोजेक्ट करायचंय.
अगं प्रोजेक्ट आता तू एकदम चांगला प्रोजेक्ट कर, आमचा प्रोजेक्ट ऐकला नाही तू अजून. चल, लय भारी निर्णय घेतला.
का आता? अहो मला कॉलेजला करून यायचं प्रोजेक्ट.
अगं ऐक ना, तुझ्या इनानी मी आता खूप मस्त निर्णय घेतला.
का करणार मी
तुझ्या पप्पाला सुद्धा म्हणजे मला आता अजिबात काम करायचं, मी राजीनामा दिला आजपासून.
का मग गडी?
गडी ठेवायचा आहे आपल्याला आता कामाला. हा अहो दम लागून लागून जीव जाईल ना उकडून.
ते म्हातारी आहे नको ठेवू, चांगला मस्त पा.
अहो, हा ना, जो कचाकच कचाकच बारे दिला असा ठेवायला आहे.
ते मागच्या टायमध्ये झाकण तुला ठेवला होता, त्यावर पाहिलं नाही, मोटर तशी चालू करून दिली होती, ते जळून गेलं.
काही ते झुंगळं ते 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 झुंगळं ना काही उपयोगाचं नाही ते.
हा
आता सहाशे रुपये रोज माणूस ठेवला आणि मला बी आता उद्यापासून काही काम नाही काही नाही.
हा हा
तू मस्त तुझा प्रोजेक्ट बघायचं, हा नाव कमवायचं, कॉलेजमध्ये एक नंबर आली पाहिजे तू.
हा आता मोकळा असता बाप. चल आता घरी,
बर
हा आणि
चल जेवण.
चला जेवण.
खाऊन पिऊन त्या गाड्याला ठेवलेले आहे आता.
हा का, मग तुम्हाला सुट्टी आता आहे ना?
हा चल आता. हा हा आणि तुला स्कूटी घेऊन देतो मस्त पैकी एक.
बाई मग
याला या तुक्याचा फोन आला, आता याला गडी आहे ना, तो ज्याने आहे मोकळा, त्याच्याकडे काय लय काम नाही राहत. चला आता त्याला त्यालाच घेऊन जातो आता का नाही. चला.
गोंड्या, बोला, गोंड्या चांगलं आहे.
अरे कार त्याने काय करू राहिला?
काय नाही, आता वासरला चारा पाणी करतो ना.
हे आपल्याला गडी लागतो तुक्याला, त्याचा आत्ता फोन येऊन गेला.
चायला तू केला चालते लय भन भन हो.
हा नाही ते पण बरं आहे, त्याला त्याला गरज आहे आता कामाची, तो काहीच बोलायचं नाही आता.
अहो लय
आता त्याला गडीच भेटू नाही राहिले बांधबाण्यामुळं.
अहो लय अडण करते ते आहे ना, विश्वास नसलो सारखं डोंगा मागं झिंडत ते.
नाही नाही त्याला सांगतो मी. हा नाही नाही त्याला दापून देतो मी.
मी मी एक दिवस मागच्या वर्षी गहू बांधायला गेलतो ना, लय परेशान झालो होतो.
हा नाही नाही त्याला सांगतो आता हे गडी सांभाळ बाबा नीट, नाही ते ये.
हम्म. तसा फोन केलता ना तुम्हाला?
हा हा आत्ता फोन आला होता त्याचा मला.
हा ना,
हा चला त्याच्याकडे जाऊ आपण.
चालेल मग चालत
नाही नाही त्याला दापून देतो मी. हा चला जाऊ.
चला मग. तुम्ही सांगा, तुमच्या भरोश्यावर काय अडचण नाही.
नाही नाही त्याला दापून देतो म्हणे, त्या तुझ्याकडे गडी टिकत नाही काही नाही, याचे माणसाच्या माग.
हम्म. बरं नाही नाही, तुम्ही तुम्ही असलं काही नाही हो, तुम्ही काय आपलं वाटोळ थोडं करणार आहे.
हा नाही नाही सांगतो त्याला, मग घरी देतो, कुठे जायचं आहे तरी.
सांगा बंदी.
हा काय बसेल इकडे.
बोला.
अरे गडी आणला ना त्याला, तुझा तुझा फोन पण ते ना तुझी खोड नडती रे.
अरे वा, लय भारी काम केलं गाड्या. काय?
हा मीच आहे मीच आहे.
तू करी या गड्याला लय त्रास देतो.
हा अरे आता त्याच्या देखता तरी असं बोलू नको ना भाऊ.
नाही नाही तोच मला म्हणे गडी म्हणे तो.
काय?
मागच्या वर्षी नव्हतं गहू बांधायला आलो तू,
हा
अरे हा
मग
ओळखला नाही का?
बरोबर बरोबर
फुकट.
तब्येतीने ओळखू आहे ना का?
बरोबर, ही पावडी तुमचीच आहे ना?
आणि मग हे काय सो आपला हत्यार सोबतच राहतो, मागे नाही
हा मग
बरं एक काम करतो या बाय, आपल्याला भाकर तुकडा देणारी जे माझी मंडळी आहे ना तिला मी बोलून घेतो आणि तिच्या हाताने मग पुन्हा एकदा ठरवून घेऊ.
होत आपण. हा बोला बोला लवकर. हा बोला, मला टाइम नाही,
हा
हा
लवकर या हो इकडं सावलीला.
ए बकुळा,
हा
ए बकुळा, अगं चाल ना, गडी आला ना आता.
काय आणला गडी?
हा या बाय, हा बा गडी आहे.
कोणता यो का?
नाही आई ये नाही ये मग
यो यो कोणी कोण गडी वाटत तुम्हाला?
हा मग
अरे तू तर म्हणे ना जवान गडी, आणि माझं बी तेच म्हणणं आहे ना, कचा कच कचा कच बारे देईल. आणि ही पावडी आहे ना हातार संघाची.
तेव्हा आपला हत्यार सोबतच आहे बा, आपण घरी नाही ठेवी
हो तो आत्ताच पहा कसा बोलतो.
काय झालं?
हा हत्यार सोबत येईन येईन असं काय गडी पाहिला तुम्ही?
हत्यार. म्हणजे मग आता वावर बांधाल कारण
नाही नाही हो त्याला कामाशिवाय जमत नाही, कामच करावं लागत.
ते काय म्हणते आपली पोरगी नऊ तर नाही येईन, तुम्ही कुशाल
हा इकडे ये, ये. मग काय? अरे तू घडी घडी पुरी बद्दल संशय घेऊ नको ना बकुळा.
हे कोणी कोणी
यो गडी आणला म्हणे.
यो गडी आहे खपा चांगला आहे ना मग.
गडी तर चांगलं आहे हो. हा हा मग मस्त आहे.
नाही नाही, का कामाला गॅरंटेड आहे बोल नाम्या
पाय तुला अक्कल, पुरीला अक्कल आहे.
काम करायला कच्चा कच.
एकदम.
यायला का हो?
हा
हं.
दोघांना माया बापल्याचं ना पसंत गेली बैजार आगाव दिसती.
हा ना, नाही नाही
हा गाव नाही भाऊ, मा मा पोरीवर लय प्रेम आहे.
बरोबर.
आ तुमच्या पोरी संग काय करायचं मला या हत्यार घेऊन?
हा
हा, वावर बांधायला लगेच.
यात वावर बांधायचं म्हण ना. तुम्हाला काय खाऊन पिऊन ठेवायचं आहे मला?
बाबा काम तू पेमेंट काय घेशील?
सांगितलं ना सहाशे रुपये रोज घेईन, दोन टायमाचं जेवण.
हा
हा
मला इळातून दोन टाइम करायला लागत
काय
हा, जेवण
जेवण. काय
आणि कामाच काम करायचं, घरी यायचं नाही.
समजा या का घरी यायचं नाही आबा.
ए बकुळा असं बोलू नको अहो त्याच्यावर आप हं.
वस्तू जर समजा दांडा तुटला काम करताना, मग दांडा कोण आणून देईन?
हा हा मग घरी येईलच ना.
मालकाकडे यावंच लागत ना.
संध्याकाळी इथंच राहणार आहे का?
आता मोटर जर बिघडली
काय आला तिकडे जाई ना तो पत्रात.
मग
म्हणजे झोपायला आपल्या इथं.
हा तिकडे पत्र टाकेल वावरात.
अगं
बरं मी म्हणतो
नाही नाही,
बाहेर थंडी लागते ग.
या फिंदरेला एवढ्या चंबर चौकाशी करायची काय गरज आहे?
मी म्हणलं होतं ना तुम्हाला, पोरगीला सारं कळत आता, मोठी झाली ती.
अहो त्यांना सांगा झोपायला त्यांच्या जवळ
हा
नाही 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 नाही,
एकट्याला भेव वाटत बरं का मला.
हाय का त्यांना एकट्याला
मी त्यांच्या घरी
तो
भीती वाटत.
झोपन,
एकटा झोपत नाही, माणसायचाच झोपतो.
हा
हा, त्याला रात्री ड- डचकून उठतो, झोपतो.
मी तुमच्यातच झोपणार.
हा
आपली चटई मोठी आहे, खाली झोपू आपण.
ठेवायचं तर ठेवा, नाही तर मी चाललो.
चटई मोठी आहे आपल्याकडं, आपण खाली झोपू ना.
मी तुम्हाला सोडून अजिबात झोपणार नाही कुठं.
हा का? तू गच पडती का?
हम्म.
लागलं पाचशे रुपयेच रोज द्या, पण
तिला तिला
तू काला तोंड घालू राहिली मधी?
झोपायला तुमच्या.
घरी पाठा बरं तुम्ही.
नाही घरी बाय होय घरी एवढं का परत अच्छा बावळट नाही, इकडे बापाचा काम करू करू जीव जाईल एखाद
हा घरी काही काम नाही तो इथं.
मी म्हणलं तर
दिवशी.
हा ना, ए ते ना जाऊ दे, ते घ्या ठेवून.
ते लय बंधन करते,
याला ना इकडं घरी अजिबात आणायचं नाही, कामच काम दाखवून द्या त्याला जा.
हम्म.
बरं मी काय म्हणतो, झोपायला त्याला खोटं बोलू आपण, झोपायला ना घरी यायचं आहे म्हणत, कामाला तर करू दे त्याला.
काय हा आणि पोरगी तिकडं पाठीचं झोपायला आहे.
हा.
हा मग हो का कबूल?
हा असं करू मग. हा
ए भाऊ हे बा
त्याच्यावर विश्वास करू नका.
नाही नाही,
तुमच्या म्हणण्याप्रमाणे आहे ना झोपायला घरी यायचं आहे वाटलं, पण दिवसभर कचाकच काम करशील ना.
तुम्ही ठेवून तर पहा
बरं आहे बा,
हा
हो, काम आपलं कसं आहे
त्याची लगेच वळकुटी घरात आणून टाकीतो आम्ही.
काय काय करतो
मी कपड्याची वळकुटी,
बिछाना त्याचा
कपड्याची तर मी काम, मला काम दाखवून द्या
बिछाना.
आणू द्या ना, आणू
ना.
म्हणजे कामाचा पत्ता नाही ना, आधीच बिछाना आणतो का?
द्या ना मग.
अहो मी करू करायला लागतो ना लगेच,
हा लगेच.
अगं तो
हा
मला दम नाही निघत.
दुसऱ्याच्या माळ्यात आहे ना, तिडून आपण त्याला शंभर रुपये वाढवा देऊन आता.
हत्यार ह्या बा, हत्यार संगत मी लगेच करायला बिलगतो.
जा बिल.
चालेल चालेल.
बरं आहे बा, दुसऱ्याच्या कामाहून आणले बरं का आता मी.
हा हा
हा का
हा ये
नाही तर काम रंगात यायचं तो बाबा घेऊन जायचं असं नाही बरं का
नाही
नाही नाही.
भाऊ.
नाही, मी काम फायनल केल्याशिवाय जातच नाही तर.
तुला शंभर रुपये रोज आहे ना त्याच्यासाठीच दिला आम्ही.
चालेल चालेल.
आणि खाण्यापिण्याचं आहे ना माय बायको एकदम चटकदार कोडेच करते.
हा
अहो तुम्हाला सांगितलं जेवणाचं टेन्शन नाही,
आपला चौघायचा स्वयंपाक.
नाही नाही, जेवणात हा झोपायचे.
मला झोपाचं टेन्शन जास्त राहत.
हा का? मग आता झोपायचं बी आम्ही बंद करून टाकलं ना. बंद म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे घरी घरी यायचं, घरी नाही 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 घरी या झोपायला, आमच्यामध्ये
हा ब हा मी म्हणलं बंद म्हणजे या यायचं नाही काय.
जा आता कामाला लागा, झोपाच पाहून घेऊ.
झोपायला.
हा
बरं आता
आणि तेवढं गव्हाचं वावर आहे ना तेवढं बांधून टाका.
सखाराम भाऊ, तुम्ही आता तुमच्या कामाला जा, तेवढे घरी जाऊन आपले जे चटाई गिटाई उशी गिशी
हा चालेल चालेल,
मी जाऊ का प्रोजेक्ट तयार करायला?
ते ते घेऊन येतो मी
काय
राग आहे ना
सगळं.
करला?
त्यांच्या.
हा
हा
प्रोजेक्ट करायचं
जा जा
नाही नाही,
मला, मला प्रोजेक्ट करायचं.
हा
तुझा बिछाना घेऊन येतो
हे बी तिकडे येणार आहेत का?
हे हो तू काम पाय.
आणि यांच्या घरात टाकून देतो.
अहो त्यांचं काल विचारती पोरी, तू
मी चालली या वावरात.
तू जाय, मी येतो जाय.
तू तुझं तुझ्या प्रोजेक्टचं काम करत.
हा
या.
हा जा ठीक आहे चला आता आपण निवांत झालो.
मी याच्यामुळं म्हणत होतो तुम्हाला.
आता तेवढं गव्हाचं वावर बांधून टाक.
ते आले पो पोरगी पण आहे मालकाची.
हा मालकाची मालकाची ती.
हा
मालकाची पोरगी कॉलेजला आहे ते.
कॉलेजला आहे का?
काय काय विचार राहिले?
हा, काही नाही.
काय नाही, इकडे किती वावर बांधायचंय भाऊ म्हणे.
काही नाही, त्याला म्हणलं आतरून घेऊन या.
हा हा
नाही नाही
जाऊ का मग?
मग म्हणलं नाही नाही नाही,
कॉलेज कॉलेज बद्दल काय विचारित होता?
नाही नाही नाही, कालाच माती कालाची काय
कॉलेज नाही, कॉलेज. हा
हा घ्या कालून घ्या जा.
म्हणे
हा
काल खट्टा
त्यांच्या
बरं.
केले कालू.
आमच्याकडे कालाची म्हणते ना.
हा
नाही नाही, मी काय म्हणतो, बिछाना घेऊन येतो मी.
जा भाऊ जा.
हा
चला.
या बाई, या गावाच वावर दाखवून द्या.
नाही आता जाता जाता दाखवतील ना.
तुम्ही चाला ना हो बाई.
हा
मालकीन बाई येते ना दाखला कोणतरी या या ना.
अहो नाही ना, ते ते बाप मित्र आहे ना माझा, त्याला माहिती आहे ना. हो यांना दाखवून द्या मला. जा
हा.
नाही नाही, ते माय का कपड्यात ठेवलं.
मालकीन बाईला नाही वेळ आता, जा जा कामाला लागा. हा
ते अवघडच आहे बाबा.
जे रिकामा वावर दिसेल ते माती वाढ.
हा हा.
बर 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 बरं दिसते मला.
दमाने होऊ द्या कामा. काय घाई घाई नाही आपल्याला.
हा हा मालकीन बाई चालू आहे आमचं काम.
हा आपलं काय घाई नाही. मी इथंच आहे बरं का.
आ, जोडीदार आहे का मला?
हा मला हे काम करायचं ना, प्रोजेक्टचं काम करायचं मला.
त्याला बरं झालं, नाही तर एकटं जीव लागत नाही कामात. बाया पोरी जवळ असते बरं वाटत जरशी.
पण इथे येऊन बसा ना, मला काम आहे तुमच्या संग.
काम आहे यायला मग तुला भारी काम झालं.
माझं डोकं चाले नाही कसं बनवायचं ते सांगा ना मला ना. बांबू हॉटेलचं प्रोजेक्ट करायचं मला.
बांबू हॉटेलचं?
हा ते याच याच नाही का हॉटेलचं वरून ते राहते नाही का आपलं छत कसं राहते ना, हा ते करायचं मला.
आहो त्याला तोरण म्हणते. घरातलं तोरण का?
हा ते कसं करायचं?
आला आता कसं करायचं म्हणल्यावर ते
काय मला हे शाळेत न्यायचं नाही काच्या गप्पा पाहिलं.
आपण गा गप्पा मारू ना. ते प्रोजेक्ट राहू दे बाजूला, आता माझं प्रोजेक्ट पाय काय इकडे तोंड करून बोल.
हा हे काच प्रोजेक्ट बाई गडी.
तुला सांगू का, मी आलो होतो गडी म्हणून कामाला.
हम्म हम्म
हं? पण पहिले मागच्या वर्षी आलता तू लय लहान होती
आम्ही तर आम्ही लहान असतो.
हा ना.
हा तर तुम्ही केवढे होते?
पण आज आलं ना मला ते कामाचं काही असू पण मी सारखी वाट पाहत होतो मला संधी कधी भेटन तुला बोलायची.
हं.
आणि तू बिन माय खूप बोलत होती ना, चांगलं आहे बा असं वाटलं, भारी वाटलं.
हं. हा हा तुझा स्वभाव आवडला बरं का मला.
हा ना, मग मी कायमचं राहू का इथं?
हा हा म्हणून मी म्हणून मी म्हटलं ना आमच्या आपल्या संग झोपायला.
अरे पण ते झो पण ते झोपायला तो म्हातारा नाही म्हणता ना.
मी म्हटलं होतं ना त्यांना, ते हो म्हटलं होते ना.
आता जर घरात चान्स भेटला आपल्याला झोपायला तर मग बोलता येईल, पाहता येईल. ते झोपे लागले तर उठू उठू पाहता येईल, बोलता येईल आपल्याला.
हा नाही ते एकदा झोपले का झोपून जातात ते.
झोपते दारू बिरू पिते का थोडी?
मग हा थोडी थोडी. हा चालेल ना.
मग जादा पाजू ना मग काही नाही मग. आणि ते तुझी मम्मी काय आहे? ते
माझी मम्मी लय रात लोक टीव्ही पाहती बारा वाजेपर्यंत.
अहो ते जास्त आगाऊ वाटली हो तुझी मम्मी सारखी.
ते काय नाही
ते काय म्हणजे पोरीवर ध्यान ठेवा, पोरीवर ध्यान ठेवा अशी खूप म्हणते ती. लय संशय खोर दिसते ती बाय.
त्यांना वाटलं आपली पोरगी नाही संशय नाही घेत, पण त्यांचं लय प्रेम आहे ना माझ्यावर.
जाऊ दे यार, तुला सांगू का, मरू दे कामाचं. एक बोलू का आता तुला पाहिलं बसून आपलं मनच आवरणा.
हा बाई आताच पाहिलं ना.
पाहिल्यापासून म्हणा आता लोक लय पोरी पाहिल्या, लय मालकिनीच्या बायका पाहिल्या, पण असं मनच ठरत नव्हतं.
हम्म. हा. हा का
तुला पाहिलं रे ना असं वाटत होतं काय करावं काही नाही.
एवढी सुंदर दिसते का मी?
लय भारी मी त्याच्यामुळे मी आहे ना आता जे रोजा नाही, आता मालकाला हळूहळू बोलतो मी, कायमचाच राहून घेतो तुमच्याकडे.
चाल.
आपली सेटिंग जमूच तर एकदा सेटिंग जमली
आता कोणती जम जमली ना सिटी.
तो या लग्नाचे चुळबुळ करायला लागलं की पळून जायचं आपण. ते म
हो नाही हो, माझ्या मम्मीला पप्पाला मी एकटीच आहे ना, आज काय करता?
आणि मग एकट्यानं काय होतं त्यांना
आपण एक काम करू, जाऊ लग्न करून घरी येऊ.
कसं करायचं तुम्हाला?
पाय बरं आता मळ्यात चक्कर मारताना किती मस्त वाटत आपल्याला.
हा ना बाई, बरं झालं गडी ठेवला, तुमचं काम आटोक्यात आलं.
हा? पाय बरं मग आज तशी काहीतरी आपण प्रपंचामध्ये कमवलं असं वाटू राहिलं ना.
हा
आणि तेवढंच तेवढं तिने वावर बांधून टाकलं असेल बरं का.
हा हे पावडं पा कुठं पडेल हे?
हा
लय आनंद वाटतो
हे पावडं तर तेच आहे.
आणि
आणि मला
नाही बा
गडी पा,
सारखी भीती वाटायची बोलू
ब- बसला असेल विश्रांती. अरे ए ए ए, ए बकुळा,
गडी पा कुठे तुमचा? काय रे भाऊ, झाली तुझी माती ओढून?
काय
नाही
हा,
ते काय वर्ड आहे ना हे, ते काय म्हणले?
अहो, ती माती सोडत होते ते, मी बनवलंय प्रोजेक्ट.
आणि तू घोडे उठ उठ तिकडे, उठ.
ए ए तू उठ
अहो ते ऐका ना ऐका ना, तिला आहे ना कॉलेजला अर्जंट प्रोजेक्ट बनायचं आहे.
अगं प्रोजेक्ट करायचे पाहिले.
तू आता एक
ते माझं डो
हे कामाचे ना हो तुमच्या पोरीचं.
शब्द, तू एक शब्द, ए ए ए एक शब्द बोलू नका आता, गप्प बैस.
तो काय काम होतं तुम्ही सारखं मागवा थोडं.
नाही, मीच त्यांना बोलवलं, माझं डोकं चालत नव्हतं ना, म्हणून माझ्या जोडी येऊन बसा.
अहो मी मी म्हणलं लेकरू आहे ना तर हे असं असं
हात हात कुठ हात कुठे?
ए काय सोबत आहे का?
हा अरे, आता काय?
हा हिच्या आहे ना डोक्यात दगड.
हा
हिच- या बाय, एक तर मी जीव देऊन टाकी विहिरीत, मी हिला हिला जाय मला मला शानपणा
मी काय केलं? अहो काहीच नाही झालं नेमकं, ब- फक्त बसलं ना तेवढं.
अहो ते
शिकते का?
दुसरं काहीच नाही
प्रोजेक्ट करत होती.
हा प्रोजेक्ट हा
केलं प्रोजेक्ट. इतक्या दिवस माझं काय आलं का कानावर?
कानावाला मी डोळ्यांनी पाहिलं प्रत्यक्ष आता.
मग आम्ही प्रत्यक्ष काय करू लागलो?
हा
मी म्हणले होते तुम्हाला ते पुरी चूक आपली.
बोलूच लागलो होतो ना. तुम्ही आज संशय करताना गेला गडी पळून, आता करा तुम्हीच काम. वड आहे माती गुती.
हा का? तू माझा जीव घेणार आहे का ग?
हा
माझा जीव घेणार आहे?
तो.
तीच लोटून दे आता. हा नाही नाही तर मी आत्महत्या करतो.
मग एवढेच एवढं काय गेलं?
अहो तुम्ही काय आत्महत्या करत्या?
हा मग
माझं काही नाही म्हणलं ना ते प्रोजेक्ट करायसाठी, मला काही सब कळत नव्हतं ना.
हिला इरीत लोटताय, त्या इरीमध्ये चालतो
हा मी चालली, मी चालली.
अहो पोरगी चालली ना आता बाई, काय तमाशा झाला बाई आता हे घेणं देणं.
तुला इरीतच लोटून देतो. हं? हा?
हा काय?